नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद, वंदे मातरम. Welcome to Ashwamedh Career Academy. आणि आजचा पेपर तुम्हाला हा फारच छान गेलेला असेल, तर बघूयात याचा रिजनिंगचं ॲनालिसिस तर कसं गेलेलं आहे तुम्हाला. मी तुम्हाला यार तुम्हाला माहिती आहे की मी रिजनिंग यार एकदम शॉर्टकट वेनी देत असतो, कारण की एक्झाममध्ये मार्क्स चांगले वाढले पाहिजे, वेळ पुरला पाहिजे. सो भाई मैं हूँ तुम्हारा reasoning expert teacher Rishabh sir आणि आपण सुरू करूया आजचा सेशन. थोडंसं ऑडिओ इको होत असेल यार, मॅनेज करू आज के दिन, कारण की मी थोडासा या ऑडिओचं थोडासा काम, ऑडिओ I mean या स्टुडिओचं मी थोडासा काम काढलेलं आहे, त्यामुळे ऑडिओ जो आहे थोडा इको होत असेल, बट we will manage. तर हा पहिला प्रश्न जो आहे तो आपल्या डायरेक्शनचा आहे, तुम्हाला क्लिअर दिसत असेल, ठीक आहे. चलो मेरे दोस्त, बघा पहिला प्रश्न, आणि याच्यामध्ये काही डायरेक्शनमध्ये ना बघा, आता हा प्रश्न हा कसा आहे ना तुम्हाला सांगतो. हा प्रश्न बघा आता काय म्हटलेलं यांनी, एक व्यक्ती ईशान्य दिशेकडे चालू लागतो. ईशान्य म्हणजे नॉर्थ ईस्ट, म्हणजे इथली जी इथली जी दिशा असते ना नॉर्थ ईस्ट, त्याला ईशान्य दिशा म्हणतात, हे तुम्हाला माहिती. पण आपल्याला काय डायरेक्शन वगैरे काढायचं नाही आहे. बघा फक्त फक्त प्रश्न वाचा आणि त्या हिशोबाने फॉलो करा. काय म्हटले, एक व्यक्ती ईशान्य दिशेने चालू लागतो आणि सत्तर मीटर चालल्यानंतर तो डावीकडे वळतो, ठीक आहे, लेफ्ट टर्न घेतोय आणि तीस मीटर तो कुठे चालतोय. त्यानंतर तो पुन्हा डावीकडे वळतो आणि पन्नास मीटर चालतो, ठीक आहे, लेफ्ट टर्न घेतो आणि तो फिफ्टी मीटर चालतोय. मग तो उजवीकडे वळतो, राईट टर्न घेतो आणि किती चालतो तो फिफ्टी मीटर. परत काय म्हणतात की की शेवटी तो डावीकडे वळतो आणि तीस मीटर चालतो, ठीक आहे. आता तो कोणत्या दिशेला तोंड करून उभा आहे, म्हणजे साहजिक प्रश्न, थोबाड कुठे हा प्रश्न विचारला आहे त्यांनी, ठीक आहे. थोबाड कुठे आहे, तोंड कुठे आहे. अच्छा, इंग्लिशमध्ये काय म्हटलं, फेसिंग. अच्छा, इंग्लिशमध्ये मुव्हिंग ऑर फेसिंग, तोंड कुठे आहे, कुठल्या दिशेला जात आहे, ती व्यक्ती कुठल्या दिशेला जात आहे, जाणार आहे, असा जर काही प्रश्न आला तर याच्यामध्ये काय डायरेक्शन वगैरे काढायचं नाही. आता याच्यामध्ये काय करायचं, फक्त बघायचं काय की किती लेफ्ट राईट आहे रे, किती उजवा आणि डावा आहे. पहिले सुरुवात कुठून केलेली आहे ते बघा. सुरुवात कुठून केलेली आहे, ईशान्यकडून केलेली आहे, म्हणजेच कुठून केलेली आहे, नॉर्थ ईस्टकडून केलेली आहे. क्लिअर आहे ना, मान्य करता इथपर्यंत, ठीक आहे. काय केलेलं आहे, ईशान्यकडून केलेले आहे. आता बघा कुठे चालतो तो, पहिला कुठे काय घेतला त्यांनी, काय घेतला त्यांनी, लेफ्ट घेतला, म्हणजे डावा घेतलेला आहे. काय घेतलेला आहे, लेफ्ट घेतला, डावा घेतला आहे. त्यानंतर तो पुन्हा डावीकडे वळतो, परत लेफ्ट घेतलेला आहे, म्हणजे पुन्हा डावा घेतला आहे त्याने. आता परत मग तो उजवीकडे वळतो. हे पन्नास मीटर तीस मीटर कोई लेना देना नहीं मेरे भाई, खाली डावा लेफ्ट राईट चलते रहो, ठीक आहे. काय म्हटलं आता, उजवा म्हटलं ना, उजवा घ्या, म्हणजेच काय तो राईट आहे. आणि मग काय तो शेवटी शेवटी तो डावीकडे वळतो.
आणि तीस मीटर चालतो. आता तो कोणत्या दिशेला आहे? बस, that's it, खतम कहाणी. आता याच्यामधून काय करायचं, एक उजवा एक डावा कॅन्सल करायचा. म्हणजे कुठ काही असेल, एक राईट एक लेफ्ट कॅन्सल, एक राईट एक लेफ्ट कॅन्सल, एक राईट एक left cancel, left left cancel होणार नाही. काय होणार? Right left right left left right left right. ठीक आहे, कळलं इथपर्यंत कळलं तुम्हाला? म्हणजे लेफ्ट आहे ना. अच्छा बघा, नॉर्थ ईस्टचा लेफ्ट आहे, नॉर्थ ईस्टचे दोन लेफ्ट आले ना, दोन लेफ्ट, तर त्याचा अपोजिट डायरेक्शन असतो. काय असतो? Opposite direction. आणि नॉर्थ ईस्टचा अपोजिट काय रे? नॉर्थ ईस्टचा अपोजिट काय तर साऊथ वेस्ट. म्हणजेच काय रे, ईशान्यचा अपोजिट काय असेल रे? ऑब्विसली काय असेल? नैऋत्य असेल. क्लिअर आहे इथपर्यंत? म्हणजे ऑप्शन नैऋत्य, ऑब्विसली ऑप्शन सी. किती जणांचं आलेलं चेक करून घ्या, चेक कर लो बाई. Option C south west आलं. आता प्रूफ करतो याला, प्रूफ करतो भाई, प्रूफ कसं आलं बाबा हे तर आम्हाला माहीतच नव्हतं. प्रूफ करतो. दिसतंय का रे भाई इथे? दिसते का ना? ठीक आहे, छोटं करू आपण. दिसतंय ना इथपर्यंत? डायरेक्शन दिसतंय का? हां ठीक आहे. नॉर्थ म्हणजे उत्तर, ठीक आहे, दक्षिण साऊथ, पूर्व ईस्ट, पश्चिम वेस्ट, नॉर्थ ईस्ट आणि ईशान्य. बस जे सांगितलं मी तेवढंच लिहिते, जास्त विचार करत नाही. आणि ह्या काय साऊथ वेस्ट, साऊथ वेस्ट म्हणजे नैऋत्य. ठीक आहे, साऊथ वेस्ट म्हणजे नैऋत्य. जे सांगितलं मी तेवढंच बघणार. आता काय म्हटलंय, कुठून सुरुवात केली त्यांनी? ईशान्यपासून सुरुवात केली, नॉर्थ ईस्टपासून सुरुवात केली, नॉर्थ ईस्टपासून सुरुवात केली, नॉर्थ ईस्टपासून आहे, बरोबर आहे, नॉर्थ ईस्टपासून आहे. आता तो काय करतोय, लेफ्ट करून घेतोय, लेफ्ट आणि राईट. अच्छा बघा, लेफ्ट आणि राईटचा एक कन्सेप्ट मी तुम्हाला सांगतो. लेफ्ट म्हटलं ना तर अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने नव्वद डिग्री फिरवायचं त्याला. किती फिरवायचं? घड्याळाच्या काट्याच्या दिशेने नव्वद डिग्री, सॉरी विरुद्ध दिशेने. आणि राईट हा शब्द जर आला, राईट राईट हा शब्द आला तर क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने. टिक टिक टिक, कळलं? ठीक आहे. आणि किती फिरवायचं हे पण ऑब्विसली नाईंटी डिग्री. किती फिरवायचं आहे? नाईंटी डिग्री फिरवायचं. समज में आया? समज में आ रहा है? किती फिरवायचं आहे? नव्वद डिग्री फिरवायचं आहे. ठीक आहे, मग तेच करतोय मी यार, तेच करतोय फक्त. हे तीस मीटर चाळीस मीटर काही घेणं देणं नाही आहे. ठीक आहे, काही घेणं देणं नाही आहे. समज में आया? क्लिअर आहे? ठीक आहे, या सिच्युएशन.
ठीक आहे. बघा आता काय म्हटलं त्यांनी, आता लेफ्ट राईट लेफ्ट राईट बघा आता लेफ्ट डावा, आता इथून डावा आला तर तो इथे येणार, कुठे येणार तो, कुठे येणार तो, नॉर्थ वेस्टमध्ये येतोय. कुठे येतोय तो, नॉर्थ वेस्टमध्ये येतोय, बरोबर आहे ना? क्लिअर इथपर्यंत समज में आया? हा एक लेफ्ट उरला तर आता दुसरा लेफ्ट बघा, दुसरा लेफ्ट इथून एक लेफ्ट मारला तर हा एक लेफ्ट दिसतोय तुम्हाला, क्लिअर? इथून एक लेफ्ट मारायचा म्हणजे नव्वद डिग्री परत फिरला, कुठे आला तो, नैऋत्यकडे. खत्म कहाणी मेरे दोस्त, ऑब्वियसली नैऋत्य, that's it. यही तो हमारा सवाल था मेरे भाई, एवढा आसान, इतकं सोपं होतं हे, समज में आ रहा है? जायचं पुढे, एवढंच खेळायचं त्याच्यामध्ये. आओ आगे बढ़ते. आवाज इको होत असेल तर थोडंसं प्लीज मॅनेज करा. नेक्स्ट लेक्चरमध्ये यार मी हे सॉर्ट आउट करायचा प्रयत्न करेन, क्योंकि भाई मेरे घर पे ना फंक्शन चालू है, स्टूडियो का मरम्मत भी निकालना है मैंने, करता है, समझ में आ गया? आओ आओ चेक कर दे भैया. इसका ऑप्शन पहले इन्होंने दे के रखा है, कोई बात नहीं, हम फिर भी सॉल्व करेंगे कि कैसे इसको सॉल्व किया है. आता हा लेटर सिरीजचा हा क्वेश्चन आहे, ठीक आहे. तर याच्यामध्ये बघा केलेलं काय आहे, केलेलं काय, आता हाच ऑप्शन आहे का आपण चेक करू. अरे भाई आज आप कहाँ गए, नाराज हो गए क्या? नाराज झाला काय दादा जानी? आओ बघा किती शब्द आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, आयला हे चाहतो बघा. तर याच्यामध्ये काय केलंय माहिती आहे, याच्यामध्ये यांनी बारा शब्द दिले ना, तर चारचे तीन फॅक्टर पाडा किंवा तीनशे बारा किंवा चार किंवा तीनशे चार फॅक्टर पाडा. आता याच्या हिशोबाने मला वाटतं की तीनशे चार पाडून बघूया. हे तीन, एक दोन तीन, एक दोन तीन, ए भाई डॉट क्यू ले रहा मैं, हाँ ऐसा काय क्यों करता तू, एक दो तीन, एक दोन तीन, एक दोन तीन, क्लिअर आहे, समझ में आया? हे तीन तीनशे आपण फॅक्टर पाडून दिले. आता बघा हा एम इथे, इथे जे, ठीक आहे, इथे एक एम, इथे जे आहे, ठीक आहे, इथे जे आला म्हणजे शेवटी आपण मारतोय कुठल्या ऑप्शनमध्ये लास्टला जे आहे रे, इथे जे आहे, इथे जे, तर ऑब्व्हियसली हा. आता हे दोन ऑप्शन आपण एलिमिनेट केले, आता कन्फर्म हाच आहे का आपण चेक करूया, प्रूफ करके ही जाएंगे, मन तो हमारा यही है, ठीक आहे. एम एम जे हसत होते वाटतं, एम जे एम जे, मग इथे पण जे येणार, इथे पण जे जे येणार, ठीक आहे. एम जे, मग स्टार्टिंगला ते एम, मग इथे एम, इथे एम, इथे एम होता, मध्ये आला एक एम, ऑब्विसली भाई M M M M J M M J M M J M M M M J, O मेरे भाई. मग आता जे आणि एम, जे एम, परत इथे काय पाहिजे तर जे, इथं आला एम, म्हणजे हात चुकला म्हणजे हाच ऑप्शन बरोबर आहे. आता मॅच करू बरं, होत आहे का चेक करा बरं. एम आला, एम आला, जे आला, एम आला, जे आला, एम आला, जे आला, भैया तो आगे खत्म कहानी, एवढं सोपं होत आहे. अरे भैया मजा आ गया.
मैम मुझे सब कुछ दिखाई दे रहा है, बहुत आसान हो गया ये तो, वाह।
चलो सोपं आहे ना, खूप सोपं आहे ना हे भाई. चलो ये ऑप्शन ऑप्शन का खेल है, दिखता है का रे, दिखता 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 है मेरे भाई, दिसते का रे? हाँ, काय काय असतं ना, माझा सेटअप कधी इथे इथे असतो, इथे असतो, इथे असतो. आज माझ्याकडे फक्त एकच लॅपटॉप आहे, सो मला जाऊन बघावं लागते पर्सनली दिसतंय की नाही. बघा नंबर तीन, तुम्ही पण विचार करा यार. मी ने- मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विचार करायचा वेळ दिला होता, या व्हिडिओमध्ये विचार <laughs> करण्यासारखं काहीच नाही आहे. आता बघा काय म्हटलंय, दर्शवल्याप्रमाणे एम एन या रेषेवर आरसा ठेवल्यास दिलेल्या आकृतीचे योग्य प्रतिबिंब प्रतिमा म्हणजे मिरर इमेज. मिरर इमेज आपल्याला काढायचा, मिरर इमेज या वेळेने असतो, ठीक आहे. मिरर इमेज आपल्याला फाइंड करायला लावलं त्यांनी. आता बघा, आता तीन मिररला जर तीन असा ठेवला तो असा दिसेल. कुठल्या ऑप्शनमध्ये असा आहे? डी ऑप्शन. खतम कहाणी, पुढचं चेक करायची गरज नाही. खतम कहाणी मेरे भाई, हो गया. चलो आगे बढ़ते हैं. नंबर फोर, इथे पण त्यांनी आन्सर देऊन ठेवलेलं आहे. ओ मेरे दिल के चैन, आओ चेक करते हैं. बघा किती, how many triangle are there in the given figure. दिलेल्या आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत? त्रिकोण शोधायचे आपल्याला, त्रिकोण, ठीक आहे. बघा number one, number two, number three, number four, ठीक आहे. नंबर फाय, नंबर फाय कोणता रे? बघा हा मोठावाला, ठीक आहे. नंबर सिक्स हा एक मोठावाला. आता उरला एक, जो हमें कैसे देखना था, जो हमें देखना था मन की आंखों से, मन की आंखों से हमें देखना था मेरे भाई, ठीक है. मन की आंखों से कैसे देखेंगे? तर ऑब्विसली बघा हा वाला हा पॉइंट आहे, हा पॉइंट पासून हा बेस पकडला म्हणजे झाला नंबर सेवन. किती सेवन है मेरे भाई, सात. ऑप्शन बी, ऑप्शन बी सोपं आहे, क्लियर है. चलना है जानी आगे, आओ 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 आओ, लेके चलते हैं तुमको, नको खाओ भाओ. हा हा कॅलेंडरचा हा प्रश्न आहे. अच्छा, मला कॅलेंडर आणि क्लॉकबद्दल असे खूप असे डाऊट्स येतात. I mean पोरं विचारतात की सर आम्हाला कॅलेंडरच येत नाही, क्लॉकच येत नाही. भाई याद रखो, लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही क्लॉक अँड कॅलेंडरचे, आप यहाँ बैठ जाइए सर जी, आप इधर बैठ जाइए, इधर बैठ जाइए आराम से. जोपर्यंत आपण क्लॉक आणि कॅलेंडरचे त्यात ॲटलिस्ट आहे ना दीड दोन हजार प्रश्न तरी सॉल्व करा. हे चॅप्टर आहे ना तुमचे, हे जे टॉपिक्स आहे हे तुमचे इझिली क्लिअर होऊन जातील, तुम्ही मास्टर होऊन जाणार याच्यामध्ये, ठीक आहे. तुम्हाला डाऊट येणार नाही. आता बघा काय म्हटलं आहे, तीन मार्च दोन हजार बत्तीस रोजी कोणता वार असेल. जर तुम्हाला कॅलेंडर वगैरे त्याचं लेक्चर पाहिजे असेल तर मी तुमच्यासाठी यूट्यूबला टाकू शकतो, पाहिजे असेल तर कमेंट करा, टाकून देईल मी तुमच्यासाठी, ठीक आहे. फ्रीमध्ये टाकेल, डोंट वरी, पाहिजे असेल तर, कारण की मी एकदम ट्रिकी वेने द्यायचा प्रयत्न करत असतो.
तीन मार्च दोन हजार बत्तीस रोजी कोणता वार असेल? तीन मार्च दोन हजार बत्तीस रोजी कोणता वार असेल? अच्छा, मार्च म्हटलं म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च. आणि हा लीप इयर आहे का? ऑब्व्हियसली बघा बरं, चेक करून बघा, चार आठ बत्तीस पूर्ण पूर्ण भाग जातो, म्हणजे तो लीप इयर आहे. ठीक आहे, म्हणजे हा बत्तीस लीप इयर आहे. म्हणजे आता आपण इथे घेणार जानेवारी, फेब्रुवारी, मार्च. म्हणजे आपण जानेवारीचा तीन घेतला, फेब्रुवारीचा एक, मार्चचा हा ॲज it is तीन. अच्छा, हे तीन एक तीन कसे घेतले बघा, एक्सप्लेन एक्सप्लेन करतो. हां बघा, आता जानेवारी हा तीसचा महिना आहे ना, हा सॉरी सॉरी एकतीसचा महिना आहे, एकतीसचा महिना आहे. याला सातने भाग दिला, सातने सात चौक अठ्ठावीस, उरले तीन, एकोणतीस, तीस, एकतीस, किती उरले? तीन उरले. किती उरले? तीन उरले. तीन उरले म्हणजे तो ऑड डे आहे, विषम दि विषम दिवस आपण ज्याला आपण म्हणू शकतो. आणि फेब्रुवारीमध्ये हे एक असतात, बरोबर आहे. नॉर्मल असेल, नॉर्मल इयर असेल तर शून्य, लीप इयर एक्स्ट्रा असेल तो तीनशे सहासष्टवाला दिवस बघा, आठवतं तुम्हाला, हा एक डे एक्स्ट्रा असतो तीनशे सहासष्ट, म्हणजे एक दिवस एक्स्ट्रा असतो. नॉर्मली आपल्याकडे तीनशे पासष्ट दिवस असतात. अच्छा, हे पूर्ण प्रॉपरली आता मी एक्सप्लेन एक्सप्लेनेशन देऊ शकत नाही, व्हिडिओ टाकून देईल तुमच्यासाठी. ठीक आहे, तर या वेने घेतलेला आहे आणि या मार्चचा हा तीन ॲज it is घेतलेला आहे, कारण की आपल्याला त्यांनी फक्त एकाच तारीखची डे एकाच डेटची त्यांनी काय विचारलेलं आहे, वार विचारले, सॉरी. ठीक आहे, तर हा तीन घेतला मी जानेवारी फेब्रुवारीचा आणि हा मार्च एक का घेतला तर तो लीप इयरचा आहे. मी व्हिडिओ जेव्हा टाकेल तो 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 मे बी तुम्हाला क्लिअर होऊन जाईल. जे माझे विद्यार्थी असतील त्यांना तर एक्सप्लेनेशन द्यावं लागेल. ठीक आहे, जे आपल्या अकॅडमीचे विद्यार्थी आहेत. तीन घेतला, त्यानंतर हा दोन हजार बत्तीसचा इथं मी घेतला दोन हजार, त्यानंतर बत्तीस न घेता एक वजा आपण करतो, मग इथे घेतला एकतीस आणि एकतीस एकतीस. आता या एकतीस वर्षामध्ये हा इयर आहे, हा इयर आहे आणि इथे येणार लीप इयर. ठीक आहे, इयर. आता एकतीसमध्ये हे टोटल लीप इयर होता सात, कसं काय रे, चार इन सात ते अठ्ठावीस, चार इन सात ते अठ्ठावीस, चार इन सात ते अठ्ठावीस म्हणजे सात लीप इयर होतात. हे तर झालं क्लिअर. आता बघा, आता काय तीन एक तीन हे होतात सात, कॅन्सल, कारण की सातला सातने भाग दिला तर शून्य ते संपला विषय. दोनचा जो कोड आहे, कोड म्हणण्यापेक्षा जो ऑड डे आहे तो शू दोन हजारचा जो ऑड डे आहे तो शून्य. हे शून्य कसं घेतलं हे पण व्हिडिओ टाकून देईल, आत्ता एक्सप्लेनेशन देता येणार नाही, खूप लेंदी एक्सप्लेनेशन त्याचं करावं लागेल मला. एकतीस आहे, एकतीसला आपण आता काय करू, एकतीसला सातने भाग दिला तर काय येणार आहे, सात चौक अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, म्हणजे तीन उरत आहे आणि सात परत कॅन्सल होऊन जातो, कारण की जे सेवनच्या मल्टिपलमध्ये असेल ना त्याला कॅन्सल मारायचं लगेच. आता उरलं तीन, शून्य प्लस तीन तर किती होतात तीन, अच्छा तीन आहे म्हणजेच आता आपण बघा Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday आणि संडे.
मंडेचा एक दोन तीन चार पाच सहा, संडेचा सात किंवा शून्य. इथं खाली गेला I don't know, दिसत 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 नाही आहे, नाही दिसत मला माहिती आहे, पण बोलतोय ना, लक्ष द्या. संडेचा कोड आहे सात किंवा शून्य असेल तर आता आपल्याकडे वेनसडेचा कोड काय आलेला, तीन आलेला आहे. वेनसडेचा कोड काय आलेला आहे, तीन आलेला आहे. मग ऑब्विसली आपल्याकडे तीन उरलेलं आहे. मग आता आन्सर काय, वेनसडे अर्थात बुधवार. इतकं हे सोपं होतं यार. ठीक आहे, थोडासा कळायला वेळ लागेल की हे कसं आलं, दोन हजारचा शून्यच का घेतला हे समजण्यासाठी तुम्हाला ब्लू कलर दिसत नाही आहे. ठीक आहे, हे समजण्यासाठी तुम्हाला माझं यार कॅलेंडरचं एक लेक्चर आहे, मी ते टाकून देईल यूट्यूबला. ठीक आहे, चलो आओ दोस्त. बघा दिसतंय, दिख रहा नहीं दिख रहा है, आता दिसतंय ना. नंबर सेवन बघा, नंबर सेवन काय विचारले, विचारलं की पन्नास विद्यार्थ्यांच्या वर्गात टोटल विद्यार्थी टोटल किती आहे, पन्नास आहे. पन्नास विद्यार्थ्यांच्या वर्गात एम हा वरून आठव्या क्रमांकावर आहे, एच हा खालून विसाव्या क्रमांकावर आहे, ट्वेंटी. ठीक आहे, तर एम आणि एच यांच्यामध्ये हा शब्द फार इम्पॉर्टंट आहे, यांच्यामध्ये बिटवीन बिटवीन हा शब्द फार महत्त्वाचा आहे. यांच्यामध्ये एकूण किती विद्यार्थी, टोटल किती विद्यार्थी, इथं त्यांनी फायनली टोटल तर दिलेलं आहे, पण त्यांनी एम आणि एचच्या मध्ये बिटवीन विचारले, मध्ये विचारले मित्रा. ठीक आहे, मध्ये विचारलेले. मग अशा केसमध्ये जेव्हा यांच्यामध्ये बिटवीन असा असेल ना, तर याच्यासाठी एक फॉर्म्युला वापरा तुम्ही. याचा फॉर्म्युला आहे टोटल टोटल मायनस सम. अच्छा, टोटल किती आपल्याकडे, टोटल तर पन्नास आहे. समचं काय करायचं मास्तर, क्या करना भाई, क्या करेंगे, सम बघा आता कसं काढता. सम बघा, सम बघा आता एमची व्हॅल्यू किती रे, एम हा कुठून दिसतोय का भाई, इधर, ठीक आहे इथे दिसेल. एम हा एम हा आठव्या नंबरला आहे, एट कुठून रे, टॉपवरून, बरोबर आहे. एच हा खालून ट्वेंटी, एच हा खालून किती ट्वेंटी, खालून म्हणजे बॉटम, म्हणजे वरून आणि खालून. अच्छा वर खाली आले ना, दिसतंय का यार, नाही दिसत आहे ना, पण लक्ष द्या. वर खाली टॉप बॉटम आलं ना तेव्हा आपण प्लस करतो, काय करतो, प्लस करतो. एक कन्सेप्ट सांगतो बघा, नीट लक्ष द्या. टॉप टॉप असेल तर मायनस असेल, ठीक आहे, वर वर असेल तर मायनस, म्हणजे दिशा सेम असेल ना, सेम वर वर, तर हे फक्त काय होतं मायनस होणार, दिशा विरुद्ध असेल तर प्लस होणार, सिम्पल. परत सांगतो, दिशा विरुद्ध असेल तर मायनस, सॉरी प्लस, दिशा सेम सेम असेल तर मायनस करायचं, म्हणजे वजाबाकी करायची. दिशा विरुद्ध आहे ना, वर खाली हे विरुद्ध दिशा होतात ना, मागे पुढे हे विरुद्ध दिशा होतात ना, वर वर पुढे पुढे असे शब्द असेल, मागे मागे असा शब्द असेल तेव्हा मायनस करायचा, पुढे पुढे असेल तर कळतंय मायनस करायचा, मागे पुढे वर खाली असेल तर प्लस करायचा. इथं आपण करतो प्लस, मग आता हे किती झाले अठ्ठावीस, म्हणजे सम किती आपल्याकडे आता अठ्ठावीस, सम किती आपल्याकडे ट्वेंटी एट. बस आता पन्नासमधून अठ्ठावीस गेले तर किती येतात बावीस, किती येतात बावीस, कुठे बावीस, ऑप्शन बी. <laughs> कळलं किती सोपं आहे ना, समज में आया. परत एकदा हा व्हिडिओ तुम्ही बघा, होऊन जाईल, येऊन जाईल तुम्हाला. ठीक आहे, मी तरी चेक करतोय दिसते की नाही. चलो नंबर सेवन बघा काय म्हणताय, दिसतंय? हां, एका विशिष्ट सांकेतिक भाषेत पेचेक Y H Q Z F X Z असे लिहिले जाते आणि टीच हे एक्स वाय जी असा कोड दिला आहे, वाचून काय फायदा नाही, असे लिहिले जाते तर याच हे त्या भाषेत कसे लिहिले जाईल? सोचो भाई क्या किया इसमें, सोचो सोचो क्या वो कोड है, ऐसे कोई कोड नहीं आए. हा बघा याच्यामध्ये काय केलं माहिती आहे, याच्यामध्ये नो कॉमन कोड आहे रे, म्हणजे से असं असे बोलू शकतो की झिरो कॉमन कोड और सेम कोड, म्हणजे सेम कोड असे बोलू शकतो आपण. म्हणजे बघा पीचा कोड हा वाय आहे, एचा कोड हा एच आहे, वायचा कोड हा क्यू आहे, सीचा कोड हा झेड आहे. आता हे प्रूफ करतो बघा कसं काय, प्रूफ करून देतो मी डायरेक्टली, बघा प्रूफ करून देतो. हा बघा इथे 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 बघा ई ए ई ए इथे पण ई आहे दोन नंबरला, लक्ष द्या नीट लक्ष द्या, इथे ई आहे इथे ई आहे, मागून एक दोन तीन एक दोन तीन, इथे ईचा कोड एक्स आहे, इथे ईचा कोड काय आहे एक्स आहे, इथे ई दोन नंबरला आहे, इथे एक्स दोन नंबरला आहे. बघा होय बल्ले बल्ले समज में आया मित्रा, असं केलेलं आहे. इथे बघा एचा कोड काय, एचा कोड एच, बघा एचा कोड इथे एच आहे, इथे बघा ए आहे, एचा कोड एच आहे. ओ ओ जान जान समझा मेरे भाई मेरे दोस्त. म्हणजेच इथं वाय, आता वायचा कोड काय असेल तीन नंबरला वाय, वायचा कोड क्यू, स्टार्टिंगला क्यू पाहिजे, कुठला स्टार्टिंगला क्यू आहे, इथे नाही आहे इथे नाही आहे, दोन ऑप्शन एलिमिनेट केले आपण, हे दोन ऑप्शन आपण एलिमिनेट केले. आता पुढे बघा एचा कोड ए ए एचा कोड एच आहे, एचा कोड एचा एच, इथं इथं एच नाही आहे भाई, हाच आहे ऑप्शन आहे, खतम कहाणी, पुढे बघायची गरज नाही, तेच आहे. कळलं, समझ में आया? चलो क्लियर है, ऑप्शन ए. और ये आखिरी सवाल आज के लिए भाई, बताइए बताइए इसका क्या होगा, सांगा.
तर हा आहे डाईसचा क्वेश्चन. याला म्हणतो आपण ओपन डाईस. काय म्हणतात त्यांनी दिलेल्या उघड्या पासाच्या अर्थात ओपन डाईस आकृतीतून कोणता पासा तयार केला जाऊ शकतो. ठीक आहे, आता बघा, आता याच्यामध्ये काय होतं माहिती आहे तुम्हाला, एक डाईस आहे ना, याला हा ओपन डाईस आहे. तुम्हाला एक प्रॉपर डाईस पहिले मी बेसिक शिकवतो. एक बेसिक डाईस शिकून घ्या, फक्त फक्त पाच मिनटं लागतील, खाली पाच मिनटं लागेल का बॉस. ठीक आहे, एक दोन तीन. ठीक आहे, आपण लुडो खेळतो. ठीक आहे, त्याच्यामध्ये असं काहीतरी लिहिलेलं असतं, बरोबर आहे ना? असं तर नाही पण असं असतं, पण तरी मी हे तुम्हाला समज समजवण्यासाठी असं टाकलेले आहे. बघा इथे एकच्या अपोजिट नेहमी एकच्या अपोजिट तुम्ही ते लुडो बघा जे खेळतो ना आपण, सापशिडी वगैरे, त्याच्यामध्ये एकच्या अपोजिट सहा भेटेल, दोनच्या अपोजिट तुम्हाला पाच भेटेल. ठीक आहे, आणि तीनच्या अपोजिट नेहमी तुम्हाला काय भेटेल, चार भेटेल. आणि तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे, एक गोष्ट माहिती आहे, यांचा टोटल काय होतो माहिती आहे, सेवन होतो, सेवन होतो. यांची जी बेरीज होते ना ती सात होते. काय होते, सात होते. आता बघा हे दोन आहे ना अपोजिट सरफेसेस आहे, म्हणजे दोन हे अपोजिट विरुद्ध बाजू आहे, म्हणजे एक आहे ना तर एकच्या खाली काय असेल, सहा असेल, तीन आहे ना तीनच्या अपोजिट काय असेल, चार असेल, दोन आहे तर मग इथे काय असेल, पाच असेल. म्हणजे सांगायचा अर्थ काय की दोन अपोजिट पृष्ठभाग, दोन विरुद्ध पृष्ठभाग, two opposite surfaces can never seen together, can never hide together. अर्थात दोन अपोजिट भाग किंवा दोन विरुद्ध बाजू, दोन विरुद्ध पृष्ठभाग हे सोबत गायब होत नाही, सोबत दिसत पण नाही. म्हणजे एक सोबत सहा गायब होत नाही, एकतर एक दिसेल नाही तर सहा दिसेल, कळलं? एकतर दोन दिसेल नाही तर पाच दिसेल. असं होऊ शकत नाही की दोन आणि पाच सोबत गायब होतील, तीन आणि चार सोबत गायब होतील, not possible. याला स्टँडर्ड डाईस म्हटलं जातं. हा स्टँडर्ड डाईस आहे, ठीक आहे, याला स्टँडर्ड डाईस म्हटलं जातं. क्लिअर आहे? काय म्हटलं मी की दोन अपोजिट सरफेसेस सोबत गायब होत नाही, सोबत दिसत पण नाही. सेम सिच्युएशन आता इथे लागू होते. हे सांगावं लागलं कारण की इथे हे याचा हा पार्ट आहे. बघा इथे हा ओपन डाईस आहे ना, तर ओपन डाईस जेव्हा आपण फोल्ड करतो ना तर बघा प्लसच्या अपोजिट इक्वल आहे, प्लसच्या अपोजिट इक्वल आहे. मी कलर कोड चेंज करतोय. ग्रेच्या अपोजिट हा रेक्टँगल आहे आणि उरला हा डॉट आणि हा हा कुठला रे इंटू किंवा क्रॉस आपण बोलू शकतो. तर याच्या अपोजिट काय असेल, हा क्रॉस असेल. अर्थात सांगायचा अर्थ काय की प्लसच्या अपोजिट प्लसच्या अपोजिट काय आहे, इक्वल आहे. क्लिअर आहे? प्लसच्या अपोजिट इक्वल आहे. थोडासा बाहेरचा आवाज येत असेल तर प्लीज यार इग्नोर करा, ठीक आहे, सॉरी सॉरी फॉर that, ठीक आहे. त्यानंतर बघा ग्रेच्या अपोजिट काय आहे, ग्रेच्या अपोजिट इथं ग्रे कलर आहे आपल्याकडे, ठीक आहे. ग्रेच्या अपोजिट, ग्रे के अपोजिट काय मेरे भाई, रेक्टँगल आहे, ठीक आहे. ग्रेच्या अपोजिट रेक्टँगल आहे. उरला हा सर्कल, सर्कलच्या अपोजिट काय असेल रे मग ऑब्व्हियसली हा क्रॉस असेल.
क्लिअर आहे? म्हणजे हे दोन अपोजिट सर्फेसेस आहे ना, हे दोन अपोजिट आहे, अपोजिट अपोजिट आहे, हे सोबत गायब होणार नाही, सोबत दिसत नाही. आता चेक करू आपण लास्ट ऑप्शनपासून. बघा बरं, बघा बरं, ग्रे आणि रेक्टँगल सोबत आले. बघा ग्रे आणि रेक्टँगल सोबत आले. काय बोललो? दोन अपोजिट सर्फेसेस सोबत येत नाही, सोबत गायब पण होत नाही, म्हणजे हा येणार नाही. पुढे बघा बरं, पुढे बघा प्लस आणि इक्वल आले. बघा प्लस आणि इक्वल, प्लस आणि इक्वल सोबत आले, सोबत दिसत नाही, बरोबर आहे ना, सोबत गायब पण होत नाही. क्लिअर, खतम कहाणी. पुढे का परत हे आलं कॅन्सल. आता बघा इंटू वेगळा आहे, इंटूचा वेगळा आहे, इंटूला हा डॉट पाहिजे, प्लस वेगळा आहे, ग्रे वेगळा, म्हणजे ऑप्शन ए. खतम कहाणी. किती सोपं होता नाही, फक्त बघता आलं पाहिजे. तो भैया ये सारे क्वेश्चन जो है ना हम विदाउट पेन आणि पेपर करू शकतो. इतकं हे Reasoning सोपं आहे. तुम्ही फक्त कॉम्प्लिकेटेड करू नका, प्रॅक्टिस करत राहा, येत जाईल तुम्हाला. ठीक आहे, फक्त प्रश्न बघायचा, फोकसली प्रश्न बघत चला. ठीक आहे, I hope तुम्हाला हा आजचा सेशन आवडला असेल. आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि कमेंटसुद्धा करू शकता तुम्हाला कसं कसं वाटलं हा सेशन. आणि जर तुम्हाला आपली अकॅडमी जॉईन करायची असेल तर बघा स्क्रीनवर चालू आहे Ashwamedh Career Academy, Nashik, पत्ता अशोक स्तंभ नाशिक, आणि नंबर यार तुम्हाला दिसत असेल कारण की तिथं चालू आहे, मला नंबर खरंच पाठ नाही आहे यार. ठीक आहे, thank you so much. Jai Hind, Vande Mataram. आणि हसत राहा, खेळत राहा, पण मात्र अभ्यास करा. Thank you, नमस्कार.